नाही तो बघा, तुम्हाला काय माहिती आहे?
थोडी
आणि आता ऊन पण कमी आहे.
शिट्टी वाजली, जोडी सुटली. हे बावड्या जबरदस्त वेगात जोडी सुटली बघा. अतिशय सुंदर असा साज पडतोय महेश गजमार बुंदीकरांचा बावड्या आणि रुबाब. नामांकित जोडी आहे. काय होणार या बघा. गजमारांचा साज आला समोरच्या बाजूला वा. अतिशय सुंदर जोडी आहे. एवढे जोरात बैलाला नक्की तार लागली का काय? अतिशय सुंदर बैल बघा कसा वाकडा धावतोय. गाडीचा ड्रायव्हर वरून आलेला आहे, त्याच्या जोडीला राज कदम आहे. नामांकित जोडी, नामांकित ड्रायव्हर. बैल बघा कशी शांत आहे. ही वादळापूर्वीची शांतता आहे.
आडाला लोडी बात करा ना आडाला.
एखादा हातावर लागला हाताला खिशात की काढून घ्या पटकन. चला जाऊ द्या लोरा, जोडी सुटली. अतिशय जबरदस्त बैलाचा वेग बघा.
वरला बघा,
उजव्या बाजूचा बैल बघा चौकोन उधळलाय.
वरला बघा, वरला बघा.
ही जोडी काय करते बघूया. धुरला उडायला लागलाय. देवरुख वरच्या आळीची घ्या दादा, युट्यूब वर दाखवता दाखवता आपली काळजी घ्या. बैल थकली येताना बैलाचा वेग कमी काय झाला? ड्रायव्हर प्रयत्न करतोय. सुंदर हे जोडी पडते या ठिकाणी संजय यशवंत जंगम कासार्डे मलपा मलकापूरकरांच्या नावावर.
तो कसाड्याची नाव
तपासणी ऑफिसर मात्र जबरदस्त आहेत बघा. पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत तपासणी केली जाते. सिद्धेश किरवे आणि सहकारी. अतिशय सुंदर, जाऊ द्या जोरात. सध्या बघा कसा पळतोय. अतिशय सुंदर लढत आहे. आज इथं काटेची टक्कर होणार. ओ ट्रॅक मधून चालणारे बाहेर चला. ओ मधलं नाही चालायचं. ओ बिल्डिंग लावणार हा बाहेर. कोणाला पण आतमधून जायची संधी नाही. कोकणातलं मैदान आहे, पारदर्शक मैदान झालं पाहिजे. मध्ये मध्ये कुणी बी फिरायचं नाही. अतिशय सुंदर जोडी पळते आहे. महिपती पाटील या ठिकाणी हा साज पळवतोय.
खाली पण.
नंद्या आणि छब्या जंगम कासाड्यातले जंगम यांचा साथ पळतोय.
त्याचं नाव हा.
जोडी आली बघा, जोडी आली. हे पुढे उभं राहणारे बाजूला व्हा, नाही तर संध्याकाळी सत्काराच्या लायकीचे पण राहणार नाही. बाजूला व्हा. आला बघा छब्या आला, छब्या आला. अतिशय सुंदर. वेळ सांगा.
छप्पन्न सेकंद आणि नव्वद पॉइंट.
हा पांढरा काय बाहेर काढतो? पांढरा मला जड झाला.
पुढे आणि बाजूला वा, समोरच्या बाजूला वा, पाठीमागे बघा बैल कसा पळतोय. अतिशय सुंदर ड्रायव्हर आपले कसा लावतोय बैला. अतिशय सुंदर. खालचा ड्रायव्हर आहे का तो दुसरा? ओके ओके ठीक आहे. नाही बैलाचे कान बघा कसे, प्रेक्षकांनी सावध राहायचं आहे. खाली बसलेले प्रेक्षक हात पाय आणि आपले सगळे अवयव सांभाळा. बैल ट्रॅकवर येत आहे, ड्रायव्हर तयार. जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर बैल पळतोय बघा. दोन्ही ड्रायव्हर आपला कष्ट करायला यायचा आहे. धुरळा उडायला लागलाय. देवरुख वरच्या आळीच्या या बैलगाडी शर्यतीमध्ये तब्बल सदुसष्ट घाटी जोड पर्यंत पळालेल्या नऊ जोड्यांमध्ये छप्पन्न पॉईंट सत्तावन्न हा या ठिकाणी रेकॉर्ड अजूनपर्यंत अबाधित आहे. जोडी आली बघा, जोडी आली बघा. अतिशय सुंदर. पहिलं नीट लावून घ्या. जाऊ दे जोरात. सुट्टी झाली. साहिल मोरे बघा, एक छोटासा ड्रायव्हर आहे पण हात कसे चालतोय बघा. वाऱ्याच्या वेगानं अतिशय सुंदर प्रयत्न ड्रायव्हर कडून केला जातोय. सुंदर बैल गेली बघा या ठिकाणी. या ठिकाणी साहिल बने येतोय. अतिशय सुंदर नामांकित असा हा राजापूर तालुक्यातला शनिवार.
बघूया तेजू पडळकर ज्यानं गावठी गटामध्ये कमाल केली आहे. एक जबरदस्त असा ड्रायव्हर आहे. आज या ठिकाणी छप्पन्न सेकंद आणि सत्तावन्न पॉईंटचा रेकॉर्ड आहे. जोडी आली बघा, बाजूला व्हा, बाजूला व्हा. अतिशय सुंदर. एक मिनिट चार सेकंद एक्क्याऐंशी पॉईंट. आतापर्यंत यंदाच्या वर्षामध्ये बऱ्याच मैदानावर पहिला नंबर घेतलाय आणि गेल्या वर्षी या मैदानावरची एक नंबरची विजेती जोडी आता या ठिकाणी पळायला येणार आहे. रणवीर आणि सूर्या, स्वयंभू भराडी चरवेली रत्नागिरीकरांचा साथ येतोय. गेल्या वर्षी या जोडीनं हे मैदान मारलं होतं राज्य स्तरावर. आज बघूया आज काय होणार. जोडी बघा कशी देखणी आहे, एक रंगी एक शिंगी बैल नजरेत भरावी अशी. नामांकित जोडी अनिल शिंदे नामांकित ड्रायव्हर. त्या जोडीला बाबू वागरे, चला घ्या आपण बाबू वागदरे घ्या, बैल पुढे घ्या. या तपासणी झाली आहे. बाबू आणि अनिल दोन्ही नामांकित ड्रायव्हर. थांबा थांबा, परवा पण असंच झालं. बैल शिट्टी पडायच्या आधी सुट्टा ते सोडू नका. घ्या गाडीच्या मागे गर्दी करू नका उगाचच. अतिशय सुंदर बैल उठले बघा. काय बैल पळतात, चौकोन उधळलेली बैल आहेत. जबरदस्त असा बाबू ड्रायव्हर. काय होणार बघूया किती. ओ खाली बसलेले पिवळ्या टी शर्ट वाले मामा, मामा सामान आवरा आणि मागे व्हा. बैल बघा केवढे आहेत. जोडी आली, अतिशय सुंदर जोडी पळते बघा, रणवीर आणि सूर्या. अप्रतिम सुंदर.
छप्पन्न सेकंद सहासष्ट पॉईंट.
छप्पन्न सेकंद आणि सहासष्ट पॉईंट. या जोडीनं सुद्धा हे शंकर अतिशय सुंदर जोडी पळाली आहे. पांढऱ्या संगमेश्वर तालुक्यात लहान ड्रायव्हर आहे. बघूया स्वतःच्या घरच्या साथ पळवतोय. जोडीला छोट्या जाधव सुंदर असा धुरळा उडतोय. बैल गेली, अर्धा अंतर पार झालं, जोडी परतानाला गेली सुद्धा. परतान पटकन होणं गरजेचं आहे. ज्या जोडीचं परतान पटकन होणार ती जोडी येताना अतिशय वेगात येणार. काय होत आहे बघूया. पांढऱ्या गुरवचा घरचा साथ पळतोय. देवरुख वरच्या आळीच्या या मैदानावर बैल फिरली, बैल आली सुद्धा. बघूया छप्पन्न सेकंदाचा रेकॉर्ड मोडला जाणार का? पांढऱ्या गुरव स्वतः बैल हाकतोय. अर्ध्या आणि शंकरचं साधे बघा कसं हाकतोय.
लढत होणार आहे. अरे वा, जबरदस्त.
आणि या पांढऱ्या गुरुवाच्या जोडीला लागलेला वेळ आहे पंचावन्न सेकंद आणि बावीस पॉईंट.
पंचावन्न सेकंद आणि बावीस पॉईंट पांढऱ्या जोडी घ्या.
नंदा ड्रायव्हर.
राजेंद्र चव्हाण यांचा साज पाळणार आहे तुरंत राजेंद्र चव्हाण. थोडीशी सुट्टी उशिरा झाली काढा बैलाची, पण हरकत नाही. बैल मातब्बर आहे, त्याहून मातब्बर आहे ड्रायव्हर बाबू गोपाळ. काय होतंय बघूया. रेकॉर्ड हे तुटण्यासाठीच असतात. सुरुवातीला बराच वेळ छप्पन्न पॉईंट सत्तावन्न चा रेकॉर्ड होता. आपल्या वागणुकीमुळे कुठल्याही शेतकऱ्याचं नुकसान होता कामा नये. जोडी आली बघा, बाबू दादा गोपाळ बघा कसा हणतोय. एक जबरदस्त असा नामांकित ड्रायव्हर पारगावचा बाबू गोपाळ. अतिशय सुंदर सुट्टी वाजली, जबरदस्त बैलावर थाप पडली. बैल बघा कशी पळते. जंगम ड्रायव्हर या ठिकाणी आपला केस पणाला लावतोय, साज पळवतोय. रुद्र आणि मिलिंद जंगम यांचा सागर आणि नखऱ्या.
कुठं आहे? गाडी नाही आणली? आणलीच नाही तू?
सतरा नंबरची गाडी पळते.
गाडी नाही आणला नाही देवरुखला? होय, मी आणि सागर दोघात. पांढऱ्यान पंचावन्न सेकंद.
आता ड्रायव्हर बघा लांब लचक गाडी कसा बैलावर आडवा होतोय. अतिशय सुंदर अनुभवी असा हा ड्रायव्हर आहे, तातडी गावचा सुपुत्र आहे. अतिशय सुंदर जोडी हाणतोय. चला पुढची जोडी तयार ठेवा.
होय हाय.
अठरा नंबरला सिद्धेश्वर वरदान बादल ग्रुप वेळ जातोय. अनु ड्रायव्हर आपला शिकस्त करतोय या ठिकाणी, पूर्णपणे प्रयत्नांची पराकाष्ठा करतोय. बैल दमल्यासारखा वाटतोय.
नाही.
येताना बैल वाढायला हवी, ही बैल येताना वाढणार. एक जबरदस्त नामांकित जोडी आहे. मागील अनेक वर्ष गुलाल घेणारी जोडी आहे. चिखलाचं मैदान असू द्या, छकड्याचं मैदान असू द्या, आणि ड्रायव्हर सुद्धा वन अँड ओनली बाबू गोपाळ.
सिद्धेश्वर वरदान. सिद्धेश्वर वरदान बादल ग्रुप नवे.
अतिशय सुंदर बाबू गोपाळाची थाप बघा कशी आहे. पायाच्या टाचेवर उभा ड्रायव्हर आणि अशी काय बैल हाणतो की बैल जबरदस्त अशी वाऱ्याच्या वेगानं पळतात. आणि म्हणूनच मी म्हणत असतो, हा खेळ या ठिकाणी जबरदस्त वेगानं पळणारी जिगरबाज बैल आणि मर्दानी ड्रायव्हरचा आहे. नुसती बैल पळून चालत नाही, ड्रायव्हर सुद्धा तितक्याच तावाचा असावा लागतो. नुसता ड्रायव्हर असून चालत नाही, सुट्टी मेकर सुद्धा चलाक असावे लागतात. या सगळ्यांचा ताळमेळ होतो त्याच वेळेला गुलाल मिळतो. बघूया संजय आणि बादल जोडी फिरली, जोडी आली, काय रेकॉर्ड होणार? चौपन्न पंचावन्न छप्पन्न. जबरदस्त वेगात आलेली जोडी आहे. बाबू गोपाळ या ठिकाणी ड्रायव्हर आहे, संजय आणि बादलची जोडी आहे. दिवेकरांचा साज आहे.
सत्तावन्न सेकंद आणि पंधरा पॉइंट.
दोघांच्या नजरा बघा, दोघांचे कान बघा, सुंदर जोडी आहे. चला घ्या पुढे घ्या. लांजा तालुक्यात आलेला हा साज आहे, हरमलेंचा साज आहे. अतिशय सुंदर उजव्या बाजूचा वशाला ड्रायव्हर बघा, पूर्णपणे स्टेअरिंग त्यानं डाव्या बैलावर टाकलंय. त्याला माहित आहे उजवा सहज जाणार आहे, डाव्याला पुढे करणं गरजेचं आहे. नामांकित ड्रायव्हर आहे. अतिशय सुंदर जोडी गेली, जोडी अर्ध्या अंतरावर गेली, जोडीचं परतान झालं, जोडी मागे फिरली. समोरचे प्रेक्षक मागे या, कुणीही आतमध्ये जायचं नाही, सगळ्यांनी मागे या, बाहेर या. चला पुढची जोडी मेघराज जयदीप लिंगायत कोल्हे लांजा, जोडी तयार ठेवा. उत्तम भाऊ चव्हाण. काय झालं, बैल फिरायला बराच वेळ गेला.
रुपा चना आला रे.
ज्या गाडीचं परतान लगेच होणार ती गाडी येताना पण लगेचच येणार, आणि ज्याला परतानाला वेळ लागला ती जोडी पटकन या ठिकाणी येणं उघड आहे.
काय आलं?
काय झालं, आला आला वशाला वशाला. ड्रायव्हरचे प्रयत्न बघा, ड्रायव्हरचे हात बघा, रनिंग या ठिकाणी रन मशीन चालते. एक फोर्टी सेवन. अतिशय जबरदस्त, अतिशय सुंदर प्रयत्न ड्रायव्हर कडून. वा सुंदर. आवर आलंय.
नामांकित जोडी आहे महेश गजानन पवार, गाडीचा ड्रायव्हर महिपती पाटील, सावकार आणि लाडक्या.
नितीन देसाई यांचा घरचा साज.
हे सावकार अतिशय सुंदर महिपती पाटील बघा, ही जोडी या मैदानावर काहीतरी वेगळे करणार असं वाटतंय. अतिशय सुंदर वेगात गेलेली जोडी आहे. देसायांचा साजा.
सगळ्यांनी ट्रॅकच्या बाहेर यायचंय. पाठी या.
जरा बाकीच्या मागे या, बाकीच्या सगळे. हे राज कदम ह्या ट्रॅकच्या बाहेर.
जोडी जोडीसाठी ट्रॅक मोकळा करा.
राज, तुझ्यासारख्या माणसाला मला सांगावं लागतंय, माझी मला लाज वाटते. अरे तू नामांकित ड्रायव्हर आणि तू असं करतोय. सुंदर अशी जोडी गेली बघा, जोडीचं परतान झालं, बैल फिरली, बैल आली वा मागे. या ठिकाणी नामांकित जोडी आहे, सावकार आणि लाडक्याची जोडी आहे. अतिशय सुंदर. बघूया पंचावन्न सेकंदाचा रेकॉर्ड मोडणार का? काय बैल पळतायत बघा, काय धुरळा उडतोय. लाडक्याची कमाल, मैपतीची धमाल. अतिशय सुंदर जोडी पळते या मैदानावर. सुंदर
छप्पन्न सेकंद आणि एकोणीस पॉईंट.
आलेल्या सकाळपासून प्रत्येक मान्यवराला सन्मानित केलं जातंय. बाबू ड्रायव्हर आहे. ए लांब उभं राहा, काय करते बघा ते.
राजा गुरु यांना विनंती करतो, त्यांनी बाळा कांबळे यांचा सत्कार करायचा आहे.
ए शाहीर, बघूया शाहिराची शायरी. बाबू ड्रायव्हर. अतिशय सुंदर जोडी पळते, घाटावरून आलेली जोडी आहे. सावर्डे शाहूवाडीतली जोडी आहे. पुढची जोडी अठ्ठावीस नंबरची जोडी अक्षता राऊत सोनवणे, सोनवणेवाले राऊत
मी.
वारू शाहूवाडीकरांचा बब्या आणि संग्राम.
केशव सकपाळ यांचा बब्या आला, ज्या बब्यानं गेल्या वर्षीचा सीझन गाजवला होता.
ज्या बब्यानं आतापर्यंत अनेक मैदानं गाजवली, तो शाहूवाडीकरांचा लाडका बब्या येतोय उजव्या बाजूला पळायला आणि बब्याच्या जोडीला आज पळणार आहे तो संग्राम. गाडीचा ड्रायव्हर बाबू ड्रायव्हर, नामांकित असा हा ड्रायव्हर आहे. या बैल पुढे घ्या. बब्याला मागील अनेक वर्ष आपण पळताना पाहतोय. ए बब्या अतिशय, ए कशाला पळतोय? काय बैल पळतोय? अतिशय सुंदर बब्या एक नामांकित बैल आहे. अतिशय सुंदर बाबू ड्रायव्हर काय साथ पळतोय. ड्रायव्हरचा हात बघा कसा चालतोय. हात खुला, गणपती पुळा येऊ द्या जोरात. अतिशय सुंदर.
एकोणसाठ सेकंद आणि एक्क्याण्णव पॉईंट.
एकोण.